आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
OBC आरक्षणासाठी ईश्वरपूरमध्ये विराट मोर्चा, इतर जातींचा समावेश रद्द करण्याच्या मागणीसाठी वाळवा तालुका ओबीसी समाज आरक्षणाचा एल्गार. एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा ओबीसी समाजात इतर जातींचा समावेश करणारा जी आर शासकीय निर्णय रद्द करावा आणि ओबीसी आरक्षणात इतर कोणत्याही जातींचा समावेश करू नये या मागणीसाठी वाळवा तालुका ओबीसी आरक्षण हक्क मोर्चाने आज ईश्वरपूरमध्ये विराट एल्गार पुकारला. हजारो ओबीसी बांधव आणि महिलांनी या मोर्चात सहभाग घेत संपूर्ण परिसर ओबीसी बचावच्या घोषणांनी दणाणून सोडला. पंचायत समिती ईश्वरपूर येथून सुरू झालेला हा मोर्चा ईश्वरपूर तहसीलदार कार्यालयावर धडकला. विशेष म्हणजे या संपूर्ण मोर्चाचं नेतृत्व ओबीसी समाजातील मुलींनी केलं, ज्यामुळे या आंदोलनाला एक वेगळंच बळ मिळाले. हा मोर्चा म्हणजे केवळ आरक्षणाची मागणी नसून ओबीसी समाजाच्या अस्मितेची आणि भवितव्याची लढाई आहे, असा संदेश यातून देण्यात आला. पिवळ्या रंगाचे झेंडे आणि टोप्या घातलेल्या हजारो कार्यकर्त्यांमुळे संपूर्ण तहसीलदार कार्यालय परिसर पिवळ्या वादळाने भरून गेला होता. प्रशासनाकडे आपल्या मागण्या पोहोचवण्यासाठी जमलेल्या या जनसमुदायाने आपली एकी आणि निर्धार दाखवून दिला. सरकारला ओबीसी समाजाच्या भावनांची दखल घ्यावीच लागेल, असा स्पष्ट इशारा या मोर्चातून देण्यात आला.
नमस्कार, मी ॲडव्होकेट ऋतुजा सर्जेराव माळी. आज या ठिकाणी वाळवा तालुक्यातील समस्त ओबीसी समाज आमच्यावर होणारे अत्याचार आणि आमच्यावर होणारा जो अन्याय आहे, ओबीसी समाजामध्ये जे मराठा आरक मरा मराठ्यांना जे आरक्षण देण्यात येणार आहे त्याच्या विरोधात आज आम्ही हा हक्क मोर्चा काढलेला आहे. मी हा आमच्या आमच्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवतोय, कारण जर आमची पुढ आमच्या पुढच्या पिढीवर याचा मोठा परिणाम होणार आहे, त्यांना शैक्षणिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या त्यांना जे हाल सोसावे लागणार आहेत त्याच्या विरुद्ध आज आम्ही हा मोठा लढा उभा केलेला आहे.
नमस्कार, तर मी कुमारी तमन्ना अबिद नायकवडी, राहणार इस्लामपूर. आमच्या ओबीसी हक्क ओबीसी बांधवांचा ओबीसी हक्क मोर्चा हा वाळवा चढाण्यावा क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्याला विनम्र अभिवादन करून हा ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता आज तहसीलदार कार्यालयासमोर एकत्र होणार आहे आणि आपल्या हक्कासाठी लढणार आहे. वाळवा ओबीसी समाज आज सर्व एकत्र झालेला आहे आणि एका नव्या क्रांतीसाठी आज एकत्र होऊन तयार झालेला आहे. धन्यवाद.
जय ओबीसी, जय मल्हार. आज दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी संपूर्ण वाळवा तालुक्यातून सर्व ओबीसी समाजाच्या बांधवांच्या उपस्थितीमध्ये आज आपल्या उरुण ईश्वरपूर शहरामध्ये पंचायत समितीपासून शहरातील प्रमुख मार्गावरून आपल्या शिवतीर्थावर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर हा ओबीसी समाजाचा हा भव्य मोर्चा, या मोर्चाचं नाव आहे ओबीसी हक्क मोर्चा. या मोर्चाचं आयोजन आज करण्यात आलेलं आहे. या मोर्चाचं वैशिष्ट्य असं आहे की यामध्ये कोणीही कोणीही नेतृत्व करत नाही, सर्व समाज बांधव पाठीमागं आहेत. पाच आमच्या चोपन्न ओबीसी समाजापैकी पाच मुली या मोर्चाचं नेतृत्व करतील. इथून तहसील कार्यालयाच्या प्रांगणामध्ये गेल्यानंतर या पाच मुलीच आपल्या समाजाची ओबीसीची भूमिका मांडतील आणि त्यानंतर याच पाच मुलींच्या हस्ते मान्य तहसीलदार सो वाळवा यांना निवेदन देण्यात येईल. आपल्या ओबीसी समाजाचे जे आरक्षण आहे, जे सत्तावीस टक्क्याचं आरक्षण आहे, या आरक्षणामध्ये कुठल्याही इतर समाजाचा समावेश न करता आमचं आरक्षण अबाधित राहावं यासाठी आमची प्रशासनाकडे शासनाकडे प्रमुख मागणी राहणार आहे. या मागणीसाठी आजच्या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. नमस्कार.